कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या दापोली तालुक्यातील गिम्हवणे दुबळेवाडी येथील श्रीराम मंडळ गिम्हवणे दुबळेवाडी मुंबई ट्रस्ट आणि प्रगती महिला मंडळ गिम्हवणे दुबळेवाडी आपल्या ऐक्याच्या जोरावर विविध प्रकारचे धार्मिक, सांस्कृतिक, क्रीडाविषयक, सामाजिक, शैक्षणिक अशा अनेक कार्यक्रमांचं आयोजन करत आले आहेत. अशा गिम्हवणे दुबळेवाडी येथील ग्रामस्थांनी एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये श्रीराम जन्मोत्सवाची सुरुवात केली. ही परंपरा Corona संक्रमणाच्या प्रादुर्भावाच्या काळात वगळता अखंडितपणे सुरू ठेवण्यात आली आहे. अशा गिम्हवणे दुबळेवाडी येथील श्रीराम मंदिरातील श्रीराम जन्मोत्सव सोहळा आणि जमलेली भक्तगणांची गर्दी यावेळी पाहायला मिळाली.